नमस्कार, मी गिरीश उगरे, सॅटर्डे क्लब ग्लोबल ट्रस्टच्या वतीनं तुम्हाला सर्वांना आव्हान करतो की 20 सप्टेंबरला जिल्हा परिषद हॉलला साताऱ्यामध्ये इंजिनियर्स डे आम्ही सादर करत आहोत. हा सादर करत असताना बांधकाम क्षेत्राशी निगडीत असलेला व्यवसाय साताऱ्यामध्ये कसा पूरक होऊ शकेल याच्या बाबतीत टेक्नोक्रॅट डिस्कशन्स आहेत, वेगवेगळे पॅनल डिस्कशन्स आहेत, वेगवेगळे नवीन स्टॉल पण बघायला मिळत आहेत. त्याच पद्धतीनं व्यवसाय कसा करावा आणि या संदर्भातलं एक नुकतं सुंदर असं कीर्तन आहे, ज्याच्यामुळं ह्या सर्व गोष्टीचं तुम्हाला स्वरूप त्या कार्यक्रमात बघायला मिळू शकेल. आता आम्ही इथं जरी साताऱ्यात जरी असेल तर साताऱ्यामध्ये माझ्याबरोबर सहकारी आहेत केदार साखरे सर, हे डेप्युटी जनरल सेक्रेटरी आहेत, सचिन कुंभार सर आहेत, हे साताऱ्याचे रिजन हेड आहेत, किशोर सूर्यवंशी सर आहेत, हे deputy general secretary deputy region head आहेत, प्रतीक मालपुरे सर आहेत, हे वेबसाईटचे रिजन कॉर्डिनेटर आहेत आणि कुंदन सर आहेत, हे साताऱ्यातले चेअरपर्सन आहेत. असे आम्ही सर्वजण एकत्र मिळून सातारा CST व इतर सर्व मेंबर मिळून एकत्र हा कार्यक्रम करत आहोत. हे कार्यक्रम करत असताना एक रूपरेषा अशी आम्ही आखलेली आहे की बांधकाम क्षेत्रामध्ये होऊ घातलेले बदल व त्या पद्धतीने होऊ घातलेले नवीन आयोजक किंवा टेक्नॉलॉजी असेल याबाबतीत डिस्कशन्स होतील, पॅनल डिस्कशन्स होतील, वेगवेगळे प्रकारचे लिमिटेड स्टॉल तुम्हाला बघायला मिळू शकतील. आणि ह्या देवाणघेवाणीमुळे इतर राज्यातनं, इतर शहरामधनं साधारणतः 300 ते 400 लोक येत आहेत, जे महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा, गुजरात, मध्य प्रदेश या सर्व भागातनं येत आहेत. आणि हे एक निमित्त साधून आम्ही हा एक ज्ञानाचा देवाणघेवाणाचा एक कार्यक्रम करत आहोत. त्यासाठी तुम्ही सर्वांनी आवर्जून या. हा कार्यक्रम सर्वांसाठी 3 ते 8 या काळासाठी मोफत आहे आणि ही एक ज्ञानाची पर्वणी आहे. धन्यवाद.
माझं एक तुम्हाला याच्यातनं आव्हान एकच आहे की आपल्या महाराष्ट्रामध्ये मराठी आणि महाराष्ट्रीयन उद्योजक हे घडत आहेत आणि त्याचे पर्सेंटेज हे वाढत आहे. त्यामुळं या माध्यमातून मला सातारा जिल्ह्यातील आणि आसपासच्या भागातील मराठी महाराष्ट्रीयन व्यावसायिकांना असं आवाहन करायचं आहे की जे व्यवसायासाठी आत्ता त्यांना नेटवर्किंगच्या माध्यमातून कुठं जर अडीअडचणी येत असतील, त्यांना जर कुठं त्यांचा व्यवसाय वाढवायचा असेल, त्यांना जर कुठं त्यांना व्यवसाय एक्सपांड करायचा असेल, त्यांना जर कुठं एक्सपोर्ट करायचं असेल तर या प्लॅटफॉर्मचा नक्की वापर करावा. या प्लॅटफॉर्ममध्ये त्यांनी सामील व्हावं, या चळवळीमध्ये सामील व्हावं. यासाठी आम्ही शक्यतो सगळ्या प्रकारची मदत आम्ही त्यांना करायला तयार आहोत. तर माझं तुमच्या माध्यमातून, सर्व पत्रकारांच्या माध्यमातून आव्हान आहे की तुम्ही या माझ्या नवीन महाराष्ट्रीयन उद्योजकांसाठी त्यांच्यापर्यंत हा मेसेज जावा आणि त्यांना या कार्यक्रमापर्यंत पोचवा. त्यांना हा मेसेज द्या की आम्ही तुमच्यासोबत आहोत, तुम्ही फक्त या, आम्ही तुमच्या व्यवसायासाठी प्रयत्नशील आहोत. Thank you.
त्यासाठी ही सुवर्ण संधीच आहे. साताऱ्यामध्ये जो 20 सप्टेंबरला जो होणारा इंजिनियर डे बद्दलचा जो कार्यक्रम आहे, जो सॅटर्डे क्लबचा आहे, तर याच्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामधून साधारण 500पेक्षा जास्त उद्योजक जे सॅटर्डे क्लबमध्ये काम करतात, तर ते इथे येणार आहेत. तर यामुळं साताऱ्यामधले जे नवनवीन उद्योजक आहेत ते जर ह्या कार्यक्रमाला सर्वजण आल्यामुळं चांगल्या बऱ्याच नवीन उद्योजकांची त्यांना ओळख होणार आहे आणि त्याचमुळं त्यांची व्यवसाय वृद्धी तर नक्कीच होईल आणि त्यांना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अजून काही नवनवीन ऑपॉर्च्युनिटीज असतील या आपल्याला या सॅटर्डे क्लबच्या इव्हेंटमुळं कळणार आहे. तर नक्कीच आमचं तुम्हा सर्वांना आव्हान हे राहील की जास्तीत जास्त जे उद्योजक आहेत साताऱ्यामधले त्यांनी ह्या कार्यक्रमाला आपली उपस्थिती दर्शवावी. धन्यवाद.